मित्रांनो, भाजपमध्येच सर्वात मोठी धुसफूस, पत्रकार परिषद घेत दिलाय थेट राजीनामा. भाजपमध्ये बंडाला सुरुवात. दुसरे पक्ष फोडल्यानंतर भाजपच्या स्वतःच्या पक्षातच मोठं वादळ. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे. भाजपमधील मोठी धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. विशेष म्हणजे आगामी काळात महाराष्ट्रात महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. आगामी काळात लोकसभा आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. असं असतानाच भाजपमध्ये पक्षांतर्गत दबावामुळे जिल्हा परिषद आणि अध्यक्षांनी तसेच या मोठ्या नेत्याने आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. पक्षांतर्गत दबावाला बळी पडून भाजप धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अश्विनी पाटील यांनी अखेर आपला राजीनामा देत असल्याचं जाहीर केले. निष्ठावंतांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. बाहेरचे आलेले पक्ष अजित पवार किंवा शिंदे गट यांनाच पुढे पुढे केलं जाते, त्यामुळे आपण या पदाचा राजीनामा देत आहोत असं त्यांनी म्हटलंय. त्यावेळेस त्यांनी केलेल्या कामाची पत्रकारांना त्यांनी माहिती दिली. मात्र हा पक्षांतर्गत दबाव असल्याचं कारणही त्यांच्यावर ठेवण्यात आलंय. मित्रांनो, ही आता भाजपमध्ये सुरुवात झाली. आगामी काही काळात भाजपमध्ये डझनभर नेते राजीनामा देतील अशी शक्यता आहे. आपल्याला काय वाटतं, भाजपची बंडाळी अजून वाढेल का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.